नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि त्यांच्याच समर्थनासाठी पुण्यात देखील आमरण उपोषणाचा नारा दिलेला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने आजपासून खरं तर आमरण उपोषण त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. त्यांना आपल्यासोबत उपोषण करते आहेत. काय सांगाल, मनोज जरांगे यांना समर्थन म्हणून आपण सगळे आमरण उपोषणासाठी बसलेला आहात?
आज मराठा आरक्षणासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसून 5 दिवस झालेले आहेत. 5 दिवस उलटून सुद्धा आज सरकारच्या वतीने कुठलेही अधिकारी असेल, मंत्री असेल, कुठलाही जबाबदार व्यक्ती तिथे जाऊन चर्चा केली नाही, विचारविनिमय केला नाही. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही पुणे कलेक्टर ऑफिसच्या समोर उपोषणासाठी बसलेलो आहोत. हे सामूहिक आमरण उपोषण असून याच्यामध्ये आमचे आमरण उपोषणासाठी 10 लोक बसलेले आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून सरकारला मला असं सांगायचं आहे की हे जीवघेणं सरकार जे आहे तुमचं, कुठेतरी तुम्ही माणुसकी दाखवली पाहिजे. आणि आज पाटलांचं हे 8वं उपोषण आहे. सोनोग्राफीमध्ये पाटलांच्या पोटामध्ये सगळ्या जखमा झालेल्या आहेत. डॉक्टरांनी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही उपोषण करू नका, परंतु जर सरकारला आमच्या माहितीच बघायच्या असतील तर सरकारने तेही करावं. एकदा आम्हाला आकडा सांगावा की तुम्हाला किती माहिती पाहिजेत आमच्या मराठा लोकांची, तुम्हाला किती आत्मदहन पाहिजेत, किती तुम्हाला शेकडो लोकांच्या माहिती पाहिजेत का, तेवढा आम्ही ढीग तुमच्या समोर लावतो. आकडा सांगा, त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला आमचे हे करतो, आत्महत्या करतो, मग तर तुम्ही आरक्षण देणार आहात का?
पण जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती असंवैधानिक आहे अशी टीका ओबीसी कार्यकर्त्यांकडून केली जाते, याबद्दल तुमचं काय मत आहे?
असं कुठं म्हटलेलं आहे, कोण म्हटलंय की जरांगे पाटील?
महेश ससाने.
अहो त्यांना म्हणा तुम्ही जरा कायद्याचा अभ्यास करा ना म्हणावं. घटनेमध्ये जर प्रत्येकाला स्वतंत्र अधिकार दिलेला आहे कुठल्या गोष्टीचं आरक्षण आज आमच्या हक्काचं आहे, जे पिढ्यानपिढ्या आहे तेच मागतोय आम्ही. आम्ही याच्या व्यतिरिक्त असं नाही म्हटलं की तुमच्या ताटातलं जेवण हक्क आहे ते आम्हाला द्या. जे तुमच्या ताटामध्ये एक्स्ट्रा 2 चपात्या ज्या आमच्या गेलेल्या आहेत त्याच आम्ही आमच्या 2 मागतो ना. तुमच्या ताटातल्या पूर्ण चपात्या किंवा पूर्ण भाजी वगैरे मागत नाही आम्ही. मग जर तुम्ही आमच्या जर 2 एक्स्ट्रा खाताय तर त्या ज्या घटनेमध्ये आम्हाला आमच्या 2 मिळणं हे अधिकार आहे. जर आम्ही त्या 2 मागतो तर त्याच्यामध्ये काय चुकीचं केलंय आपण? मग जर तुम्ही या गोष्टीवरतून जर आमच्या आंदोलनाकडे किंवा आमच्या संघर्ष योद्ध्याकडे जाऊन दुर्लक्ष करत असाल तर तुम्ही निव्वळ गेंड्याच्या कातडीचंच सरकार आहे ना तुमचं. आज जर या सरकारला असं काय वाटतं मराठ्यांविषयी राग की तुम्ही आमच्या सूडबुद्धीने एवढं रागिष्टपणाने की तुम्ही आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आज मनोज जरांगे पाटलांचं 8वं उपोषण, त्याच्यात आज 5वा दिवस, तुम्हाला 5 दिवसामध्ये एकही दिवस दादांना जाऊन भेटता आलं नाही किंवा एक मंत्री वगैरे.
ठीक आहे, दादा, मला सांगा, खरं तर अनेक वेळा आंदोलन झाली जरांगे पाटलांचे, आता हे सध्या आठवं उपोषण आणि त्यातला हा पाचवा दिवस. मात्र मधल्या काळामध्ये आपण सगळ्या नेत्यांना गावोगावी किंवा त्यांच्या सभेस्थळी अडवलं होतं, त्यांना त्यांची भूमिका विचारली, या सगळ्या भूमिकांचं पुढे काय झालं?
आणि त्यांच्या भूमिका ते नुसतंच म्हणतात आहेत, आम्ही पाठिंबा आहे, पाठिंबा आहे, पण निर्णय होत नाही ना, निर्णय होत नाही. आज कोणतेही आमदार, खासदार जे लोकप्रतिनिधी आहेत ते सगळेजण म्हणतात की आमचा पाठिंबा आहे. जो विरोधी पक्ष आहे तो कायम म्हणतो की आमचा तुम्हाला पाठिंबाच आहे, पण ते ज्यावेळेस सत्तेत जाऊन बसतात त्यावेळेस याच्यावरती निर्णय घेत नाहीत.
मग आता काय पुढची मागणी काय करताय तुम्ही? काय मागणी करताय दादा?
आमची मागणी एवढीच आहे की मनोज जरांगे पाटलांनी आपल्या जीवाशी खेळ मांडलाय आणि हे आठवं उपोषण आहे. मनोज जरांगे पाटलांनी आज जो लढा उभारलाय, इतक्या दिवस ते स्वतःच्या जीवावर उदार होऊन त्यात उतरलेत. आज त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न उभा राहिलाय आणि तरी सरकार त्याची दखल घेत नाहीये.
मागणी काय करताय?
आमची मागणी एवढीच आहे की सगळे सोयरेसकट जी आम्ही आरक्षणाची मागणी केली आहे ते आम्हाला त्वरित मिळावं. आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुम्ही सरकार तुमचं आहे, आता तुम्हाला अडचण काय? याच्या आधी तुम्हाला कारण होती की हा पक्ष तो पक्ष अडवतोय, हा व्यक्ती अडवतोय. आज तुम्हाला अडचण काय आहे? आज तुम्ही संसदेत पण कायदा आणू शकताय, जर 370 आणू शकताय का काश्मीरसाठी, तर महाराष्ट्रातल्या बहुसंख्येने असलेल्या मराठ्यांसाठी तुम्ही विशेष अधिवेशन बोलून याच्यात निर्णय घेऊ शकत नाही का?
तर विशेष अधिवेशन घेऊन आमच्यासाठी, मराठा समाजासाठी सरकार खरं तर जे संविधानामध्ये तरतूद आहे ते करू शकत नाही का, असा सवाल मराठा समाजाकडनं विचारला जातोय. आणि पुण्यामध्ये अंतरवाली सराटीमध्ये बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांना समर्थन म्हणून पुण्यामध्ये 10 जे मराठा सेवक आहेत ते आंदोलनाला बसलेले आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.